प्रॉब्लेम नाही आहे तुम्ही. पण या रॅलीत प्रमुख वक्ते कोण होते? या रॅलीतला प्रमुख वक्ता होता ॲडव्होकेट महमूद प्राचा. कोण आहे ॲडव्होकेट महमूद प्राचा? हा दोन हजार दहाच्या जर्मन बेकरी प्रकरणात मिर्झा हिमायत बेगचा वकील, इस्रायल दूता, एवढंच नाही एवढंच नाही हा इस्रायल दूतावास हल्ल्यातील आरोप लागलेल्या मोहम्मद मंसूर अशगर पीरभाई याचा वकील आणि दिल्ली बॉम्बस्फोटातील आरोपीचा वकील आणि जो नॉन इंडियन मुजाहिदीनशी संबंधित आहे असं या ठिकाणी कोर्टामध्ये गेलेलं आहे. अरे ठीक आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार आहे आणि मला हे माहिती आहे की आम्ही किती घसा फोडून पुराव्यासहित सांगितलं तरी तुम्ही हरल्यानंतर ईव्हीएमच म्हणणार आहे, पण ते म्हणण्याकरता वकील तरी चांगला आणा, देशभक्त वकील आणा, राष्ट्रभक्त वकील आणा. हा कोण प्राचा तुम्ही आणला की जो केवळ दहशतवाद्यांचं त्या ठिकाणी घेतो? आव्हाड साहेब, पुढच्या वेळी जरा लक्ष ठेवा, अशा आच्या प्राच्या सगळ्या त्यांच्यापासून जरा दूर राहा.